तर आज आपण कैरीचा ठेचा बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य काय काय लागेल, तर इथे मी ही गावरान कैरी घेतली आहे. कोथिंबीर, जिरं, मीठ, तेल, हिरवी मिरची लागेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. तर इथे आपण ह्याच्या कैऱ्या घेतल्या आहे, त्या कापून घेऊ. सालीसकटच घ्यायच्या आहेत ह्या कैऱ्या. यामधली बी काढून टाकायची. आता ह्या तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊ शकता किंवा मग अशा जाड जाड फोडी करून मिक्सरवरती जाडसर वाटूनही घेऊ शकता. तर मी मिक्सरच्या जारमध्ये ह्या वाटणार आहे. आणि हे आधी धुवून घ्यायची बरं का कैरी. तर आता हे मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेते. तर आता यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. हिरव्या मिरच्या तुम्ही कमी अधिक करू शकता. थोडंसं जिरं टाकायचं, पाव चमच एवढं. चवीनुसार मीठ. आता हे असं भरड वाटून घेते. तर हे पहा, असं आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचं. ही चटणी तुम्ही खलबत्त्यामध्ये केली तर खूपच छान चव लागते. पण आता इथे मी मिक्सरवरती काढून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी करून घेऊ. इथे पॅन मध्ये तेल टाकून घेते. तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं. आता या तेलावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आधी, आणि आपण हे जे वाटलेली कैरी आहे ती टाकायची. तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आणि 1-2 मिनटं आपण हे तेलावरती परतून घेणार आहोत. मस्त अशी ही झणझणीत कैरीची चटणी तयार आहे. आपण गॅस बंद करून घेऊ आणि ही चटणी जी आहे ती प्लेटमध्ये काढून घेऊ. जेवणासोबत खूपच छान ही चटणी लागते. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा. आता सध्या खूप कैऱ्या आलेल्या आहे बाजारामध्ये, तर ही आपण चटणी करून बघू शकतो आणि छान हिचा स्वाद घेऊ शकतो.
वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर ही कैरीची चटणी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा रेसिपीसह.